Kolhapur विमानतळावर आधुनिक सेवा सुविधा निर्माण करण्याबरोबरच विमानतळ आणि प्रवाशांची सुरक्षा करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून विमानतळावर 7.5 कोटी रुपयांचं अग्निशमन वाहन दाखल झालंय. दुबईमधून हे अग्निशमन वाहन Kolhapur विमानतळावर आणलं असून 6000 लिटर पाणी क्षमतेचं वाहन 70 मीटर अंतरापर्यंत पाण्याचा मारा करून आग विझवू शकतं. आज खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत या वाहनाचं लोकार्पण झालं.
Kolhapur विमानतळ आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी दुबईवरून अत्याधुनिक अग्निशमन वाहन आणण्यात आलंय. हे वाहन Kolhapur विमानतळावर दाखल झालंय. एअरपोर्ट क्रॅश फायर टेंडर या नव्या वाहनाचं खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. विमानतळावर अशा प्रकारचं अत्याधुनिक अग्निशमन वाहन आल्यामुळं आगीसारख्या घटनांपासून संरक्षण मिळेल असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. 7.5 कोटी रुपये किमतीच्या या वाहनात 6000 लिटर पाणी, 800 लिटर फोम आणि 200 किलो ड्राय केमिकल पावडर साठवण्याची क्षमता आहे. आगीची वर्दी मिळताच पहिल्या 25 सेकंदात हे वाहन प्रति तास 80 किलोमीटरचा वेग गाठतं आणि 70 मीटर अंतरापर्यंत पाण्याचा मारा करून आग विझवू शकतं. गेली काही वर्ष याबाबत सातत्यानं पाठपुरावा सुरू होता, त्याला यश आल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.
Kolhapur एअरपोर्टवर गेले 10-12 वर्ष प्रतीक्षेत असणारी नॅफको कंपनीची UAE manufactured fire fighting equipment असणारी व्हेकल आज आपल्याला मिळालेली आहे. तुम्ही बघू शकता, ही व्हेकल 7.5 करोड रुपयाची किंमत आहे, जी आपल्याला आता गव्हर्नमेंटनी इथं दिलेली आहे. त्याच्यामध्ये 6000 लिटर पाणी आहे, 2000 लिटर फोम आहे आणि ताशी 100 किलोमीटर स्पीडनी त्याचा पाण्याचा आणि फोमचा मारा होतो. कधी काही दुर्घटना घडली तर खूप हायली इक्विप्ड अशी ही व्हेकल आहे. आणि Kolhapur एअरपोर्टचा सगळा स्टाफसुद्धा, जे फायर फायटिंग डिपार्टमेंटचे लोक आहेत, साधारण 15 लोक आहेत, सगळे खुश आहेत. खूप दिवस त्या व्हेकलचे ते प्रतीक्षा करत होते. आज ती Kolhapur मध्ये दाखल झालेले आहे. आजपासून ते Kolhapurकरांच्या आणि Kolhapur एअरपोर्टच्या सेवेत दाखल झाले.
दरम्यान खासदार mahadik यांनी या वाहनात बसून त्याची प्रात्यक्षिकं पाहिली. या वाहनाच्या माध्यमातून विमानतळाला अग्नीपासून सुरक्षा कवच मिळालंय. शुभारंभाप्रसंगी विमानतळ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.